नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी धापेवाड्यात आषाढी पौर्णिमा द्वितीया आमदार डॉक्टर आशिष देशमुख सपत्नी कांचन गडकरी श्रीहरी वेळेकर महाराजांच्या हस्ते महापूजा कोलबा स्वामीच्या दर्शनासाठी पंढरपूरच्या विठ्ठल धापेवाडात विदर्भांचे पंढरपूर श्री क्षेत्र धापेवाडा येथे शुक्रवारी दिनांक अकरा आषाढी पौर्णिमेच्या द्वितीयेला विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तांचा महासागर उसळला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलच्या जयघोषाने धर्मनगरी दुमदुमली पहाटे पहाटेचे वाजून तीस मिनिटे वाजता आमदार डॉक्टर आशिष देशमुख हयुषी देशमुख कांचन गडकरी वसंत मठाचे मठाधिपती श्रीहरी महाराज वेळेकर यांच्या हस्ते विठुरायाची महापूजा व अभिषेक करण्यासह मंदिराचे दरवाजे भाविकांसाठी खुले करण्यात आले यावेळी कांचन गडकरी सरपंच मंगला शेटे उपसरपंच मंगेश माले ग्रामसचिव ईश्वर धुर्वे रमेश मानकर डॉक्टर राजीव पोद्दार प्रकाश टेकाडे संजय टेकाडे डॉक्टर मनोहर काळे राजेश शेटे देवस्थानचे उपाध्यक्ष भानुप्रताप असिम पवार सचिव आदित्य प्रताप मंगेश कोठाडे यांचे सह विठ्ठल भक्त उपस्थित होते आषाढी पौर्णिमेच्या द्वितीयेला पंढरपुरातील पांडुरंग धापेवाड्यात अवतरत असल्याची आख्यायिका आहे त्याप्रमाणे गुरुवारी रात्री बारा वाजता धापेवाड्यात पांडुरंगाचे आगमन झाले दरवर्षीप्रमाणे पहाटेच विठुरायाची महापूजा व महाभिषेक पार पडला अंदाजे तीनशे पस्तीस वर्षांचा इतिहास असलेल्या या यात्रेत यंदाही लाखो भक्तांनी धर्मनगरीत हजेरी लावली होती अंगात पांढरे धोतर बंगाली परिधान व डोक्यावर पांढरी टोपी घालून व हातात टाळ मृदंग घेऊन पालख्यांसोबत जय हरी विठ्ठलच्या गजरात वारकरी नाम तल्लीन होते वेशभूषेतील भजन मंडळ यात्रेकरूंना आकर्षक करीत होते लहानांपासून मोठ्यांपर्यंत विठुरायाच्या भक्तीत दंग झाले होते दुपारी विधान परिषदेचे आमदार कृपाल तुमाने यांनी सहकुटुंब विठ्ठलाचे दर्शन घेतले तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कुटुंब विठ्ठलाचे दर्शन घेतले शुक्रवारी रात्रीपर्यंत तीनशे पालख्यात दिंड्या दाखल झाले चंद्रभागेच्या पात्रातून सकाळपासून ते सायंकाळपर्यंत दोन ते अडीच लाखाच्या वर भाविकांनी पांडुरंगाचे दर्शन घेतले यात्रेनिमित्त पूजा साहित्यांसह इतर वस्तूंची दुकाने सजली होती बालगोपाल आपल्या आवडीच्या वस्तू खरेदी करण्यात मग होते कपडे खेळणी भांडी व शोभेच्या वस्तू यात्रेकरूंना आकर्षित करीत होते आकाश पाळणे ड्रॅगन मोठ्या झुल्यांवर सर्वच वयोगटातील लोकांनी गर्दी केली होती दूरवरून येणाऱ्या अनेक दिंडीकरी व भाविकांसाठी सेवेकरांच्या वतीने पाणी महाप्रसाद व चहा वाटप करण्यात आले भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये या दृष्टीने जागोजागी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता गैरप्रकार टाळण्याचे हेतूने संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले होते भाविकांच्या सोयीसाठी वैद्यकीय व्यवस्था पुरविण्यासाठी धापेवाडा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर भूषण बुरिले यांचे कर्मचाऱ्यांनी सेवा दिली यात्रेदरम्यान सावनेर कळमेश्वर काटोल या पोलिस स्टेशन कर्मचाऱ्यांनी तसेच पाणी व्यवस्थेसाठी सावनेर कळमेश्वर मोहपा नगर परिषद अग्निशमन दलने सहकार्य केले भाविकांसाठी सावनेर नागपूर कळमेश्वर या ठिकाणांहून यात्रा स्पेशल बसेस सोडण्यात आल्या होत्या याकरिता सावनेर रामटेक व नागपूर आगाराने सहकार्य केले यात्रा यशस्वीतेसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्ट व गावकऱ्यांचे योगदान लाभले यात्रा यशस्वीतेसाठी अपर पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण अनिल मस्के कळमेश्वर तहसीलदार विकास बिक्कस सावनेर ठाणेदार उमेश पाटील कळमेश्वर ठाणेदार मनोज काळबांडे एम एस सी बी अधिकारी रजत पवार मंडळ अधिकारी शरद बोरकर स्वयंभू श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान ट्रस्टचे सचिव आदित्य प्रताप सिंह पवार भानुप्रता असिं पवार कृष्णप्रता असिन्य पवार राजा धार्मिक राजू बोगांडे विनोद मेश्राम शीतल सवाईतुल अमोल हाडे प्रफुल वाघ प्रवीण मेश्राम यांनी परिश्रम घेतले नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिक ची रिपोर्ट पंढरपूर म्हणून माझ्या डाक्यावाड्याला गेल्या अनेक वर्षापासून एक मान्यता आहे की विठ्ठल भगवान त्या ठिकाणी आषाढी एकादशीला पंढरपूरला आत्ता या कुठिंबाला या ठिकाणी पोहोचतात आणि त्या ही यात्रा या ठिकाणी करत असते या ठिकाणी भगवान शिकरजींनी वास्तव्य केलेला आहे आणि या वास्तव्याच्या अंतर या उदर्भामधून पंढरपूर प्रसिद्ध असते आपण बघत असाल की इथली जी गर्दी आहे ती या जेव्हा या ठिकाणी वर्षी रुपये येणार आहे आकडे एखाद्या जवळला गेलेले आहेत आणि एक प्रकारे आमचे प्रति पंढरपूर म्हणून मान्यता या दाबडाला अनेक भक्तगण येतात त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो ही परंपरा गेल्या अनेक वर्षापासून मी माझ्या सर्व इथे येत असतो दरवर्षी मला इथे येण्यासाठी म्हणत असतो आज पदावर म्हणून असतो आणि पदावरती सधाराम यांचे म्हणून सुद्धा आशीर्वाद विठ्ठलांचा आशीर्वाद मिळावा आणि त्यांच्या आपल्या सर्व जनतेला त्यांचा પ્રત્યેક જીવન એ આનંદમય રા અમે વ્યક્ત કરી